पिंगळवाडी वस्तीवर भाकरे मामा नावाचे एक कष्टाळू शेतकरी राहत होते. त्यांचं छोटंसं घर, आजूबाजूला हिरवळ आणि त्याचं एक सच्चा सोबती रॉकी नावाचा कुत्रा. रॉकी काही साधासुधा कुत्रा नव्हता, तो फार हुशार होता. रोज सकाळी भाकरे मामांच्या सोबत तो शेतात जायचा. बैलांच्या गाडीसमोर धावायचा, पाणी उगाळलं की भुंकून सिग्नल द्यायचा. कधी पक्षी झाडांवर हल्ला करत असतील तर त्यांना हुसकावून लावायचा. एकदा रात्री शेतावर काही चोर घुसले. पण रॉकीने त्यांच्या चाहुली लगेच घेतली. जोरजोरात भुंकत तो चोरांच्या मागे धावला आणि अखेर गावक्यांच्या मदतीने चोर पकडले गेले. त्या दिवसापासून रॉकीला सगळं गाव पिंगळवाडीचा वाघ म्हणून ओळखू लागलं. शेवटी, जिथे माणसांच्या मायेची साथ असते, तिथे प्राण्यांच्या निष्ठाही पर्वतासारख्या ठाम असतात.